शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये गार्डनचे प्लॅन्ट बघतोय. गार्डन म्हणजे शोसाठी हा फॉक्सटेल पाम लावला जातो बंगल्याच्या बाजूला, त्याचबरोबर बिल्डर लोक कंस्ट्रक्शनच्या बाजूला शोसाठी हा फॉक्सटेल पाम लावला जातो. त्याचबरोबर ह्याची पानाचा वापर बुकेमध्ये केला जातो, जे फंक्शन त्याचबरोबर कार्यक्रमामध्ये सजावटीसाठी हा फॉक्सटेल पामच्या पानाचा वापर केला जातो आणि याला दिसायला लुक चांगला आहे. तसेच हे बारा महिने हिरवंगार पाने राहतात, त्यामुळे शेतकरी शेतकरी बंधू असतील, त्याचबरोबर बिल्डर, त्याचबरोबर आपण ज्या ठिकाणी बंगला बांधल्यानंतर शोसाठी म्हणून हे फॉक्सटेल पाम लावला जातो. याच्या पानाचा आकार पण आपण बघू शकतो या व्हिडिओमध्ये. तर हे जे पानं आहेत अशी, हे दिसायला लुक चांगला आणि हे झाड जर म्हणलं तर तीस फूट उंच वाढतं आणि त्याचा जो घेरा आहे हा साधारण दीड ते दोन फुटापर्यंत साईज होते. आता ह्या फॉक्सटेल पाममध्ये म्हणजे पाममध्ये प्रकार आहेत, bottle palm, areca palm, foxtail palm. Bottle palm म्हणजे जो बाटलीसारखा आकार होतो त्याला बॉटल पाम म्हणतात. आरेकापाम म्हणजे आपण हवा शुद्ध करण्यासाठी बंगल्याच्या बाजूला त्याचबरोबर कंपाऊंडसाठी लागवड केली जाते. आता ही चौदा सोळा बॅग साईज आहे, हिची किंमत साडेचारशे रुपये असते. रोपाची उंची सात फुटापर्यंत असते. हे पुढच्या वर्षी झाड पंधरा फुटापर्यंत वाढणार आणि लास्ट उंची जी तीस ते पस्तीस फूट जाणार. बघू शकतो आपण. आता ही नर्सरी आपली महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे, त्यामुळे आपल्याकडे सर्व साईजमध्ये रोपं मिळतात. आता हे जे फॉक्सटेल पाम आहे पंधरा किलोच्या बॅगमधील, हे जमिनीत लागल्यानंतर पुढील वर्षामध्ये पंधरा फुटापर्यंत तिची उंची वाढणार आहे आणि ह्याचा बुंद्याची साईज पण वाढणार आहे. तर आता ही जी बॅग चौदा सोळा, त्यानंतर आपण ह्याच व्हिडिओमध्ये आपण साठ किलोच्या बॅगमधील बघणार आहे. हा आपण ज्यावेळी रिबॅगिंग करतो त्यावेळी आपल्याला तिचं खोड पण मजबूत होतं आणि उंची पण वाढत असते. बघू शकतो आपण. आता जो साडेचारशे रुपयाला आपल्याला हा पाम जे मिळतो फॉक्सटेल पाम, त्यामध्येच आपल्याकडे आता साईज चेंज केल्यानंतर रिबॅगिंग म्हणतो आपण. रिबॅगिंग केल्यानंतर तिची जी किंमत आहे ही किंमत साडेनऊशे रुपये होते आणि रोपाची उंची आणि खोड मोठं होत असतं. बघू शकतो कसं फिनिशिंग आकार येत असतो, त्याचबरोबर दिसायला लुक चांगला. तर आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. आपल्याकडे सर्व साईजमध्ये रोपं मिळत असतात. आता ही साडेनऊशे रुपयाची साईज आहे, त्यामध्ये त्याचं खोड पण बघू शकतो. तर हे गार्डनसाठी जास्तीत जास्त वापर केला जातो.
तत्पूर्वी या चॅनलवरचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. असे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. आता हे गार्डन प्लांट म्हटलं तर आपल्याकडे बऱ्याच व्हरायटी आहेत. आता हा हा जे आहे फॉक्सटेल पाम, हे जे साडेनऊशे रुपये किंमत, हा गेल्या वर्षीचा रिबॅगिंगमध्ये राहिलेला आहे, बघू शकतो. त्यानंतर लास्ट आपल्याकडे तीन हजारपर्यंत अशी फॉक्सटेल पामची किमती आहेत. लास्ट बॅग दीडशे किलोची येते, तीन हजार रुपये किंमत असते आणि त्यावेळी त्याचा बुंदीची साईज दीड ते दोन फुटापर्यंत झालेली असते. आपल्याकडे सर्व फळझाडे, त्याचबरोबर गार्डन प्लांट, इनडोअर आउटडोअर असे सर्व प्लांट मिळत असतात. आता हे आपण साठ किलोच्या बॅगमधील बघत आहोत, जो रिबॅगिंग झालेला आहे. आता जस्ट रिबॅगिंग झालेला आहे, पण त्याची आता खोडाला सुरुवात झालेली आहे आणि स्पेअरला विकण्यासाठी आपल्याकडे पलीकडल्या लाईन आहेत, बघू शकतो आपण. तर गार्डनसाठी आपण जे प्लांट देत असतो, असं रिबॅगिंग केल्यामुळे साईज वाढत असते, त्याचबरोबर उंची वाढत असते आणि त्याचा घेरा जे म्हणतो तो वाढल्यामुळे लुक चांगला येतो. आता ही मोठी झाडं लावल्यामुळे लगेच आपल्याला लुक येण्यासाठी मदत होत असते. आता आपण शंभर किलोच्या बॅगमधील टर्मेलिया बुरशेडा म्हणतो. तर बुरशेडा म्हटलं तर अशा प्रकारचं लुक असतो, त्याला छत्री टाईप आकार येतो आणि कॉलेज, विद्यापीठ, त्याचबरोबर पेट्रोल पंप, हॉस्पिटल ह्या ठिकाणी शोसाठी हा टर्मिलिया लावला जातो. शंभर किलोची बॅग असते. आता हा सेट झाल्यानंतर हिची किंमत दोन हजार रुपये राहते. आता आपल्याकडे तयारमध्ये त्याचं खोड मनगटापेक्षा जाड असणारं खोड असतं. तर शेतकरी बंधूंना तसेच डॉक्टर, इंजिनियर, बिझनेसमन लोकांना जे आपल्याला गार्डनसाठी बंगल्याच्या बाजूला शोसाठी लावलं जातं ते आपण बघू शकतो अशा प्रकारे. आता हवा शुद्ध ठेवण्यासाठी आरेकापाम लावला जातो. आपण मॉलच्या बाजूला, त्याचबरोबर हॉस्पिटल, बंगल्याच्या बाजूला आरेकापाम लावला जातो. ह्याच्यामध्ये फुटव्याची संख्या वाढत असते आणि कंपाऊंड म्हणून याचं काम होत असतं. अलीकडेच आपण कोनोकार्पस पण शेतकरी देत आहोत, सजेशन करत आहोत. तर आरेकापाम म्हटलं तर ह्याच्यात फुटव्याची संख्या वाढते आणि उंची जी असते ती बारा ते पंधरा फुटापर्यंत जाते आणि कायम हिरवागारपणा राहतो याला. आता ह्याच्याच म्हणजे दुसरा येतो तो बॉटल पाम, जो बाटलीसारखा आकार होतो, त्याला आपण बॉटल पाम म्हणतो. साईज मोठी पोटामध्ये.
असे प्लांट करून आपण विविध छोट्या नर्सरींना पण सप्लाय देत असतो. आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडे, त्याचबरोबर जंगली झाडे, तसेच गार्डनसाठी लागणारं मटेरियल प्लांट दिले जातात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे. आता जे आपण बघत आहोत बॉटल पाम, अशा प्रकारे साधारण तीन किलोच्या बॅगमध्ये असतो. उंची एक तीन साडेतीन फुटापर्यंत असते. त्याचबरोबर आपल्याकडे असे सर्व ख्रिस्त्याना कोणोकारपस शोसाठी लागणारे, गार्डनसाठी चा लागणारे सर्व प्लांट आपल्याकडे मिळतात. बुकिंगनंतर घरपोच येतात. बघू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सर्व गार्डनसाठी लागणारे प्लांट शोमध्ये बुद्धावेली बांबू, गोल्डन बांबू, सायकस वेगवेगळ्या साईजमध्ये मिळतो, अगदी तयार पण मिळतो आपल्याला. ट्रॅव्हल पाम बघू शकतो आपण गार्डनसाठी जे प्लांट लागतात त्याची तयारी. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असे व्हिडिओ आपल्याला पाहता येतील.
हे असा लुक आहे. असे आपले पूर्ण आउटडोअर प्लांट गार्डनसाठी लागणारे या व्ह्यूमध्ये व्हिडिओमध्ये बघत आहोत आपण. कोल्हापूर जिल्ह्यात मलकापुरात नर्सरी आपली पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी. सर्व फळझाडे, जंगली रोपे, त्याचबरोबर इनडोअर आउटडोअर प्लांट. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपण जे टर्मिलिया झाड बघितलं ते झाड असा लुक येत असतो.
पॉट इधर है।
आता आपलं खालील जे नेट हाऊस आहे दहा गुंठ्यामध्ये बघू शकतो, त्यात आपले सर्व इनडोअर प्लांट असतात. अशा प्रकारे इनडोअर प्लांट, आउटडोअर प्लांट. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपल्याला असे सर्व व्हिडिओ पाहता येतील. त्याचबरोबर गार्डनसाठी डेव्हलप प्लांट पण मिळतील, बघू शकतो आपण. अशा प्रकारचे गार्ड गार्डनसाठी डेव्हलप प्लांट पण मिळतात. ब्लॅक फायकस म्हणून येतं लुकसाठी. आता हे झाड जे आहे याची किंमत पन्नास हजार रुपये असते. त्याचबरोबर आपल्याकडे बोगनवेल सर्व साईजमध्ये मिळतात, प्रत्येक कलरमध्ये.